Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बँक ऑफ इंडिया मुंबईमध्ये भरती निघालेली आहे. एकूण 180 पदे रिक्त असणार आहे. नोकरीचं ठिकाण बघा महाराष्ट्रातच असणार आहे. वयाची अट 23 ते 40 वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, recruitment of officer in various streams up to scale 4. बघा, ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. 8 मार्चपासून ॲप्लिकेशन करायला सुरुवात झालेली आहे. 23 मार्च ही शेवटची तारीख असणार आहे आणि एज क्वालिफिकेशन डिराईव्ह करायची जी तारीख असणार आहे ती 1 जानेवारी 2025 असणार आहे. ऑनलाईन एक्झामची डेट जी असणार आहे ती तुम्हाला कळवण्यात येणार आहे. बघा, Chief Manager IT database administrator बघू शकता तुम्ही. बऱ्याच पोस्टची जी एज क्वालिफिकेशन आहे ती 28 ते 40 वर्षापर्यंत असणार आहे. Chief Manager IT network, Chief Manager IT cloud operation, Chief Manager IT infra, Chief Manager IT middleware administrator, Chief Manager IT digital payments, Chief Manager IT incident manager, Chief Manager IT procurement specialist, Chief Manager IT application maintenance and admin, Chief Manager IT application customization, Chief Manager IT officer with CISA, CISM, CISSP qualification कोणतंही एक. 28 ते 42 वर्षे वयोमर्यादा असणार आहे. Chief Manager IT security cell 32 ते 42 वर्षे वयोमर्यादा असणार आहे. चीफ मॅनेजर फिनटेक 28 ते 37 वयो मर्यादा असणार आहे. त्यानंतर चीफ मॅनेजर इकॉनॉमिस्ट 28 ते 45 वर्षे वयोमर्यादा असणार आहे. जागा कशा विभाजून दिल्या त्या तुम्ही बघू शकता. त्यानंतर सिनियर मॅनेजर IT CBC 28 ते 37 वर्षे असणार आहे. बऱ्याच याच्या बघू शकता. Senior Manager IT application maintenance and admin, Senior Manager IT application customization, Senior Manager IT software developer, core Java database, API development, quality control, product manager, middleware, infra, security manager tool, security analyst, security architecture, network security, network operation, full stack Java developer, development, security operation, test architect, patch management, cloud operation, compliance, IT compliance, security engineer, IT परत with CISA SA CISM CISSP qualification, 28 ते 40 वर्षेपर्यंत वयोमर्यादा आहे. सिक्युरिटी सेल 27 ते 38 वर्षे. त्यानंतर ETL development Informatica Spark 28 ते 37 वर्षे. ठीक आहे. ETL development Informatica Spark, ML Ops, full stack developer, system admin, RHEL OpenShift, senior manager आहेत सगळे. SAS Vidya administrator, VIA administrator, sorry, digital marketing specialist, NoSQL database administrator. अशा बऱ्याच पोस्ट आहे, या खूप साऱ्या पोस्ट आहेत, त्या थोड्या मी वाचून दाखवल्या तुम्हाला. पे स्केल बघू शकता तुम्ही, मिडल मॅनेजमेंट स्केल 2 बघू शकता, 93,000 1 लाख बघू शकता, 1 लाखापर्यंत सॅलरी असणार आहे. इथे पे स्केल दिलेला आहे स्केलनुसार, scale 2, scale 3, scale 4. Eligibility criteria इथे दिलेला आहे बघा. एज क्वालिफिकेशन आपण आत्ताच पाहिलं आहे तिथे. त्यानंतर आपण बघू शकतो एज रिलॅक्सेशनसुद्धा इथे दिलेलं आहे. SC ST कॅटेगरीसाठी 5 वर्षे, OBC with non क्रिमिनलसाठी 3 वर्षे, PWBD कॅन्डिडेटसाठी 10 वर्षे, एक्स सर्व्हिसमॅनसाठी 5 वर्षे आणि 84 राईट्सचे पर्सन अफेक्टेड कॅन्डिडेटसाठी 5 वर्षे. ठीक आहे. रेझर्वेशनबद्दल आपण वाचलेलं आहे. त्यानंतर आपण बघू शकतो इथे हां, एक्झाम होणार आहे ऑनलाईन इंग्लिश लँग्वेजवर, 25 मार्क 30 मिनिटांसाठी, professional knowledge relevant to post 100 mark 60 मिनिटांसाठी, general awareness with special reference to banking industry 25 मार्कांसाठी 30 मिनिटाचा ड्युरेशन असेल. ठीक आहे. तर आपण बघितलं ऑनलाईन एक्झाम कशी घेणार आहे, इथे कोणत्या सब्जेक्टवर घेणार आहे. त्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. पेनल्टी रॉंग मार्क आन्सरसाठी असणार आहे बघा. For each question, for each wrong answer have been given 1/4, म्हणजे 1/4 मार्क तुमचा कमी करण्यात येणार आहे पेनल्टी. ठीक आहे. इंटरव्ह्यू घेण्यात येणार आहे. त्यानंतर आपण बघू शकतो एक्झामिनेशन सेंटरसाठी इथे दिलेलं आहे. ऑनलाईन तुम्ही ॲप्लिकेशन भरताना कोणते कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे ते सुद्धा इथे दिलेलं आहे. त्यानंतर बायोमॅट्रिक अटेंडन्स घेण्यात येणार आहेत कॅन्डिडेटचं व्हॅलिडिटी चेक करायला, म्हणजे तुम्हीच कॅन्डिडेट आहेत का ते बघायला. त्यानंतर आपण बघू शकतो ॲप्लिकेशन फी. तर SC ST PWD कॅन्डिडेटसाठी 175 रुपये आणि इंटिमेशन चार्जेस घेण्यात येणार आहे. त्यानंतर जनरल आणि अदर कॅन्डिडेटसाठी बघू शकता तुम्ही 850 रुपये application fee plus intimation charges घेण्यात येणार आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ऑनलाईन मोडनी तुम्हाला फी भरायची आहे आणि इथे दिलेले डॉक्युमेंट्सची साईज तुम्हाला बघायची आहे, फोटोग्राफ, सिग्नेचर वगैरे व्यवस्थित बघून तुम्हाला ॲप्लिकेशन भरायला घ्यायचं आहे.
तर अशी होती advertisement. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.